परंपरागत शेतीला फाटा देऊन ग्रामीण भागातील शेतकरी आता ड्रॅगन फ्रूटच्या शेतीकडे वळत आहेत. आकर्षक असा रंग, आरोग्याला फायदेशीर आणि बाजारामध्ये वाढती मागणी यामुळे या पिकाला मोठा प्रतिसाद मिळतोय. विशेष म्हणजे एकरी अडीच लाखांचा खर्च करून शेतकरी दरवर्षी पाच ते सात लाख रुपयांची कमाई आता करत आहेत. ड्रॅगन फ्रूटसाठी उष्ण हवामान हे अनुकूल असल्यानं नंदुरबारसह खानदेशातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये हे पीक आता यशस्वी ठरत आहे. पाणी आणि खतांची तुलनेमध्ये कमी गरज, सातत्यानं उत्पादन आणि निर्यातीच्या विविध संधी यामुळे हे पीक शेतकऱ्यांच्या अर्थकारणासाठी वरदान ठरत आहे. ड्रॅगन फ्रूट हे कमी देखभाल खर्च तसेच उच्च उत्पन्न देणारं एक पीक आहे. नंदुरबार तालुक्यामधील अनेक शेतकरी आता ड्रॅगन फ्रूटच्या शेतीकडे वळलेले आहेत. नंदुरबार तालुक्यामधील शिंदे गावातील प्रकाश पटेल यांनी आपल्या आठ एकरच्या शेतीमध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड केली आहे. त्यांना प्रत्येक एकरी अडीच लाखांचा खर्च आलेला असून चांगल्या प्रकारे उत्पन्न देखील मिळत आहे. ड्रॅगन फ्रूटच्या मालाला नंदुरबार जिल्हाच नव्हे तर जवळच्या मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यामधून देखील मोठी मागणी असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. शेतकऱ्यांचा कल आता नवीन पिकाकडे दिसत असल्यानं कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्रातर्फे परिसरातील शेतकऱ्यांना लागवड, खत व्यवस्थापन, रोग नियंत्रण आणि बाजारपेठेबद्दल वेळोवेळी माहिती देखील दिली जाते. ड्रॅगन फ्रूट ही शेती ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी नवीन आर्थिक संधी निर्माण करत आहे. कमी खर्चामध्ये अधिक नफा आणि सातत्यानं उत्पादन मिळणारं हे पीक भविष्यात शेतकऱ्यांचं आर्थिक चित्र बदलू शकतं. तसेच कृषी विभागामार्फत मार्गदर्शन आणि लागवडीसाठी सहाय्य दिलं जातं. शेतकऱ्यांनी पुढाकार घेतल्यास हे पीक आर्थिक क्रांती देखील घडवू शकतं. ड्रॅगन फ्रूट हा शेतीचा यशस्वी फॉर्म्युला आणखी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्यास ग्रामीण भागाचा चेहरामोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही.
एकशे साठ रुपयाचा पोल आहे, रिंग एकशे साठ रुपयाची रिंग आहे आणि जो खोदाई गाडणा वगैरे जो खर्च आहे असं करून चारशे रुपये पोलला खर्च लागलेला आहे आणि एकशे साठ, एकशे तीस, एकशे चाळीस असा भावाने विकला जातो माल. जसं कंडिशन राहिली त्या हिशोबाने माल विकला जातो.